मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुशीलाचे पाय पिंकीने चांगलेच पकडून ठेवलेले असतात. त्यावेळी सुशीला म्हणते, अगं मरू दे ना मला, सोड मला. त्यावेळी पिंकी म्हणते, कसली मरणाची भाषा करताय तुम्ही सासूबाई, मी अजिबात तुम्हाला सोडणार नाही आहे आणि तुम्हाला जर मरायचं असेल तर मी सुद्धा आता इथल्याच कुठल्या तरी झाडाला स्वतःला लटकवून घेईन आणि तुमच्याबरोबर फासावर चढेन. तू का अशी फासावर लटकतेस असं सुशीला आता विचारू लागते. पिंकी म्हणते, हो मी लटकणारच, आता तुम्ही गेल्यानंतर मी तरी काय करायचं, कारण सुरेखा मावशींसाठी सर्व रान आता रिकामच होईल. तेव्हा सुशीलाला आता जरा धक्काच बसतो की खरंच मी अशी जर फासावर लटकून गेले, माझा जीव गेला तर सुरेखा आता बापूसाहेबांना आणि सरकारवाड्याला स्वतःच्या घशात घालीन. मग आता ती त्या गोष्टीचा विचार करू लागते. पिंकी म्हणते, हो आता मी सोडून देते ना, म्हणजे मग सुरेखा मावशी एकट्याच त्या सरकारवाड्याच्या मालकीन राहतील, बापूसाहेबांवर फक्त त्यांचाच हक्क असेल, होऊ द्यात तुमच्या मनाप्रमाणे. त्यावेळी सुशीला म्हणते, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तुला म्हणायचंय काय? त्यावेळी पिंकी म्हणते, म्हणायचंय काय म्हणजे तुम्ही गेल्यानंतर त्यांचा आता सर्व फावणार नाही का, आणि तुम्ही जावं हेच तर त्यांच्या मनात आहे, हेच तर त्यांना हवं आहे. पिंकी ही पुढे म्हणते, जर तुम्हाला लटकवायचं असेल तर तुमच्या सवतीला लटकवा, जरा युक्तीने खेळा. त्यावेळी सुशीला म्हणते, काय करायचं आहे जगून, माझा नवरा माझा राहिलेला नाही, सर्वांच्या देखत तो माझी खिल्ली उडवतो, मला आता जगायचंच नाहीये. त्यावेळी पिंकी म्हणते, सासूबाई गेम पलटी कर देणे का, आणि सुरेखा मावशींच्या बाजूने जर तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला बापूसाहेबांना अगोदर स्वतःच्या बाजूने करायलाच हवं. एकदा का आपण तो गेम पलटवला ना, मग बापूसाहेबांना लगेच आपलंसं करता येईल आणि सुरेखा मावशींना मात देता येईल. आता पिंकी म्हणते, अगोदर तो गळ्यातून फास काढा, कारण जे पायसुद्धा आता माझ्या हातातून निसटायला लागले आहेत. त्यावेळी सुशीला विचार करत असते. आता पिंकी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते की मला किती छळता, माझ्याशी भांडताना तुम्हाला किती जोर येतो आणि मग सुरेखा मावशींना मात देण्यामध्ये तुम्हाला जोर नाही का, कुठे गेला तुमचा हा भांडखोरपणा आणि कुठे गेला तुमचा तो जोर? अहो माझ्यासारख्या वस्ताद मुलीला तुम्ही भीक घालत नाही आणि त्या सुरेखा मावशींना मात देण्यासाठी तुम्हाला झालं तरी काय? तेव्हा ती आता म्हणते, अगोदर गळ्यातील तो फास काढा, नाहीतर मी हात सोडेन मग. आता पिंकी तिला खूपच घाबरवत असते. आता पिंकी तिचे पटकन पाय सोड, सुशीलाच्या गळ्यातील तो फास देखील सुटतो. सुशीला आता जोरात खाली आपटते. तर आता पिंकी खूप हसत पाहून सुशीला म्हणते, अगोदर सांगायचं ना मी किती जोरात आपटले. आता पिंकी हसतच असते. मग नंतर ती गप्प बसते आणि सुशीलाला म्हणते, एक विचार शेअर करायचा होता, नाहीतर आत्ता म्हणाल तुम्ही अगोदर का नाही सांगितलं, आत्ताच का सांगितलं. त्यावेळी पिंकी म्हणते, मी काही तुमची शत्रू नाही, सुरेखा मावशी तुमच्या शत्रू आहेत, पण या सर्व लढ्यामध्ये मी तुमच्याबरोबर आहे. आता आपण दोघीही मिळून सुरेखा मावशींना चांगलाच धडा शिकवू शकतो, म्हणजे तुमचा कांड करण्याचा एक्सपिरियन्स आणि माझा हा जोश.
असं म्हणून पिंकी आता हात पुढे करते. सुशीला म्हणते, मी तुझ्याशी हात मिळवणी करणार या जन्मात तरी शक्य नाही. पुढे आता पिंकी म्हणते, शत्रूचा शत्रू हाच आपला मित्र, हीच आहे आपली नीती. सुरेखा मावशींना टक्कर देऊन करूयात आपण दोघीही सासू सुनेची महायुती. आता सुशीला खूप विचार करत असते. ती म्हणते, युती म्हणजे काय? त्यावेळी पिंकी म्हणते, आपण दोघीही मिळून आपण सुरेखा मावशींना घराबाहेर काढूयात. त्यावेळी ठीक आहे असं सुशीला म्हणते. पिंकीला खूपच आनंद होतो. ती म्हणते, सासूबाई असं म्हणून ती तिला मिठी मारते. मग पुढे आता सुशीला म्हणते, हे बघ, जोपर्यंत सुशीलाला घराबाहेर आपण काढत नाही तोपर्यंतच आपल्या दोघींची ही युती असेल, मैत्री वगैरे काही नाही हां. आणि सुरेखा घराबाहेर गेल्यानंतर आपल्या दोघींची युती तुटेल, चालेल ना? तेव्हा आता पिंकी म्हणते, हो सासूबाई चालेल असं म्हणून ती पुन्हा सुशीलाला सारखी घट्ट मिठी मारत असते. तिला आता खूपच आनंद झालेला असतो. त्या दिवशी युवराज हा किचनमध्ये काम करत असतो, तर डॉल्बी आणि सत्या दोघेही हॉलमध्ये असतात. छबी तितक्यात तेथे येते आणि म्हणते की अरे आई नाही आहे घरामध्ये आणि तिच्या रूममध्ये सुद्धा. तेव्हा सर्वजण खूप घाबरतात. मे बी टेरेसवर गेली असेल असं छबी म्हणते. त्याचवेळी नीरे देखील तेथे येते आणि व दीदीसुद्धा घरात नाही आहे असं युवराजला म्हणते. आता ते सर्वजण खूप घाबरतात. तेवढ्यातच चित्रा तेथे येते. तर डॉल्बी म्हणतो की आईसाहेब आणि पिंकी वहिनी दोघीही घरात नाही म्हटल्यावर या दोघी गेल्या असतील तरी कुठे एवढ्या सकाळी सकाळी. वेळी फटकळ चित्रा म्हणते की आता सासूबाईंचा एवढा अपमान झाला म्हटल्यावर त्या घर सोडून गेल्या असतील असं मला वाटतंय. तेव्हा अभद्रपणे काही पण बोलू नकोस असं सत्या रागातच म्हणतो. युवराज देखील आता तिच्यावर ओरडतो. तेव्हा मला शंका आली म्हणूनच म्हणाले असं आता चित्रा म्हणते. तेव्हा घरातील सर्वजण आता त्या दोघींना शोधण्यासाठी जातात. मग त्यानंतर पुन्हा एकत्र सर्वजण हॉलमध्ये येतात आणि त्या दोघीही कुठेच दिसत नाही असं म्हणतात. तेव्हा सर्वांचा आता आरडाओरडा ऐकून सुरेखा, बापूसाहेब त्याचबरोबर धनंजय हे बाहेर येतात. तेव्हा काय आरडाओरडा सुरू आहे, सकाळी सकाळी तुम्हाला बोंबलायला काय झालं असं आता सुरेखा तेथे येत म्हणते. त्यावेळी आता आईसाहेब या घरात नाही येत, आपल्या जाऊबाईसुद्धा घरात नाही येत असं आता बापूसाहेब खूपच घाबरतात. आता बापूसाहेब लगेच धनंजयला म्हणतात, तू कुणाला तरी कॉल कर. इकडे युवराज आता पिंकीला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो. सुरेखाला मात्र खूप आनंद होतो. ती लगेच संग्रामजवळ जात त्याला विचारते, काय झालं असेल रे, मेली तर नसेल परंतु घर सोडून नक्कीच गेली असेल असं मला वाटतं. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, असं काही नाहीये, पिंकी या घरात नाहीये ना, नक्कीच काहीतरी डावपेच सुरू असणार. बापूसाहेब घाबरतच म्हणतात, अरे तुमचं काय चाललंय, लवकरात लवकर त्या दोघींनाही शोधून आणा. तर सत्या, डॉल्बी आणि युवराज आता शोध घेण्यासाठी निघणारच असतात. तेवढ्यातच पिंकी आता तेथे येते. पिंकीला पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. ती खूप नाराज असते आणि रडत पटकन पुढे होत पिंकीला विचारतो, काय झालं कारभारीन, आईसाहेब कुठे आहेत? घरातील सर्वजण आता विचारू लागतात. तर पिंकी आता सासूबाई असं म्हणून रडू लागते. त्यावेळी बापूसाहेबांना जरा धक्काच बसतो. तर बाकी सर्वांना जरा वेगळी शंका येते. सर्वजण टेन्शनमध्ये येतात. सुरेखा मात्र संग्रामला म्हणते, सुशीलाताई गचकली वाटतं, आपला डाव आता यशस्वी झाला. त्यावेळी छबी आता रडतच विचारते, अगं पिंकी सांग ना. निरीसुद्धा विचारत असते. आता युवराज विचारतो, कुठे गेले आहेत त्या, सांगा ना पटकन. पिंकी म्हणते, मी कुठे म्हणाले त्या कुठे गेल्या आहेत. आता पिंकी आपले डोळे पुसते आणि हसतच छबीला डोळा मारत म्हणते, सासूबाई. तेव्हा आता सुशीलाची तेथे एंट्री होते. सुशीलाने अगदी जबरदस्त अशी एंट्री घेतलेली असते, म्हणजे तिने आपला पूर्ण लुक चेंज केलेला असतो. तेव्हा तिला पाहून तर सर्वजण कोमात जातात. आता जशी सुशीला पुढे पुढे येत असते तशी तशी सुरेखाचे डोळे गरगर फिरू लागतात की सुशीलाताई तर जिवंत आहे. सुशीला मात्र हसतच आता घरातील सर्वांकडे पाहत असते. पुढे गेल्यानंतर आता छबी ही पुढे जाते आणि म्हणते, अगं आई तू तर पूर्णपणे चेंज झाली आहे, खूप छान दिसतीये. तेव्हा छबीला देखील आता सुशीला मिठी मारते. पुढे आता लगेच डॉल्बी जातो आणि म्हणतो, आई साहेब असं का सोडून गेल्या होत्या? त्यावेळी तुला काय वाटलं मी जीव बीव देणार आहे का, असं आता सुशीला म्हणते. तेव्हा डॉल्बी म्हणतो, असं काहीही बोलू नकोस. तर युवराज आता शिट्टी वाजवतो. ते आता बापूसाहेब म्हणतात, वा वा सुशीला देवी, तुम्ही तर अगदी पूर्णपणे लुकच चेंज केलाय, खूप छान दिसताय. तर आता सुरेखाला खूप राग येतो. आता ते पण खूप खुश असतात. तेव्हा पिंकी बापूसाहेबांसमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते, काय मग माझ्या सासूबाईंना तुम्ही असं काय असं तसं समजलात का? रूप आणि शरीर बदललं असलं ना तरीही त्यांचा आत्मा तोच आहे आणि आत्मा तोच राहणार. आता बापूसाहेब पिंकीला बाजूला सरायला सांगून लगेच सुशीलाजवळ येणार असतात, पण पिंकी आता लगेच सुशीलाला खुणावते की आपलं काय ठरलंय. तेव्हा आता सुशीला लगेच छबीजवळ जाते आणि म्हणते, काय गं तुला काय वाटलं तुझी आई अशी लेचीपेची आहे का? छबी म्हणते, तसं नाही गं आई, मला वाटलं तू कुठे गेली आणि कुठे नाही, मी किती घाबरले होते. छबी विचारते, काय गं पिंकी तू हे कसं केलंस? तेव्हा पिंकीला आता आठवतं की सुशीला घरी यायला तयारच नव्हती. ती म्हणते, त्या सुरेखाने माझा मान सन्मान, एवढी दिवसांची माझी पुण्याई म्हणजे माझा नवरा, माझी मुलं माझ्या विरोधात गेली, माझी मुलं माझ्यावर हसली असतील. त्यावेळी पिंकी म्हणते, असं नाही आहे सासूबाई, तुम्ही जरा ऐकून घ्या, तुमची मुलं तुमच्या विरोधात कधीही जाणार नाहीत. सुशीला तिच्या मनात असणारी सर्व खंत पिंकी समोर व्यक्त करते आणि म्हणते, काय आहे ना, मी अशी भडाभडा बोलून गेले, पण आपल्या दोघींमध्ये युती झाली आहे ना म्हणूनच बोलून गेले. आता तू काय करणार आहे, तुला काय पडली आहे त्याची, कितीही माझा अपमान झाला तरी मी आता त्या घरात येऊ शकत नाही. पिंकी म्हणते, तुम्हाला तर यावंच लागेल, आता तुमचं बदललेलं रूप सर्वांना पाहावंच लागेल. मग बापूसाहेबांच्या डोळ्यात अंजन कसं घालायचं, सुरेखाला चपराक कशी द्यायची हे पाहत आता. तेव्हा सुशीला पिंकीकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी सुरेखाला म्हणते, येत्या 15 दिवसामध्ये तुम्ही या घराबाहेर असणार. सुरेखा म्हणते, येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या दोघींमध्ये मी कशी फूट पाडते ना ते बघच. आता छबी विचारते, कसं होणार? पिंकी म्हणते, आगे आगे देखो होता है क्या, पिक्चर अभी बाकी है. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.